राज्यात अमरावती विभाग हा विकास, उद्योग व सिंचनासह सर्वच क्षेत्रात मागास आहे. रोजगाराच्या संधी कमी असल्याने दरडोई उत्पन्नावर व विकासावर परिणाम झालाय. राज्यातील प्रगत विभागांच्या बरोबरीत अमरावतीला आणण्यासाठी एकजुटीने लढा देण्याचा निर्धार अमरावती जिल्ह्यातील विधिमंडळ सदस्यांनी सकाळ संवाद कार्यक्रमातून केलाय. सकाळ माध्यम समूहाच्या अमरावती कार्यालयाने आयोजित केलेल्या सकाळ संवाद कार्यक्रमात अमरावती विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सुलभाताई खोडके, महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके, तसेच तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेश वानखडे, अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे सहभागी झाले होते. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात आमदारांनी मांडलेले प्रश्न, प्रस्ताव व मागण्या यावर सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. आरोग्य, शिक्षण, रोजगार निर्मिती, सिंचन व्यवस्था, वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश, महिला व विद्यार्थ्यांचे प्रश्न यावर आमदारांनी केलेली कामे व भविष्यातील नियोजन जाणून घेण्यात आलंय. आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी अमरावती येथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल टप्पा 3 हे मंजूर करून घेतली आहे. तर महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके यांनी वैधानिक मंडळ आणि अमरावती विभागाचा सर्व क्षेत्रातही अनुशेष यावर लक्षवेध करीत आगामी काळात एकजुटीने लढा तीव्र करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. दरम्यान सकाळच्या यंग इन्स्पिरेशन नेटवर्कच्या पदाधिकाऱ्यांनी आमदारांसोबत संवाद साधलाय. विद्यार्थ्यांनी शिक्षणाचे प्रश्न, उद्योग व अन्य मुद्द्यांवर यावेळी त्यांच्याशी चर्चा केली आहे. आमदारांनी युवकांचे प्रश्न जाणून घेत त्यांच्या शंकांचं निरसन केलंय. Bureau report, RCN news.